सोळा सोमवार व्रत कथा. श्री गणेशाय नमः. वैदर्भ देशी परमपवित्र अमरावती नामे एक नगर. ते शिवालय महाथोर जे का अपूर्व त्रिभुवनी. ते येथे कोणे एके वेळी शिवपार्वती एके स्थळी उभयता येऊनी देवळी सहज स्थिती क्षण एक. स्थळ रमणीय देखोनी पार्वती म्हणे शूलपाणी, सारी पाट मांडोनी खेळो ऐसे वाटते. मग शिव म्हणे आवश्यक डाव मांडिला सम्यक. तेथे गुरव पुजारी होता एक, त्यासी गिरिजा काय बोले, हा डाव कोणी जिंकिला सत्य सांगे ये वेळा. तव तो गुरव बोलिला शिवे जिंकिला म्हणूनी. मग दुसरा डाव मांडिला, खेळता पार्वतीने जिंकिला. अंबा म्हणे असत्य गुरव बोलिला तरी तू कोडी होशील. असत्य बोलशी पापराशी वेगी घेई मम शापाशी. तुझ कष्ट होईल सर्वांगाशी विलंब यासी न लागे. यापरी गुरव शापुनी उभयता केली कैलास भुवनी. गुरव पाहे अवलोकुनी अंगीची कांती पालटली. गुरव मनी चिंता करी व्याधी जाईल कैशापरी. कोड अंगी दुःख करी कवन उपाय असे यासी. तव तेथे अप्सरा सुंदरी घेऊनी पूजा सामग्री पूजावया शिवगौरी देऊळा भितरी पातली. तिने पाहिले गुरवाते तुझ कोड जाहले कवन्या अर्थे. गुरव बोले भयभीत चित्ते गिरिजेने मज शापिले. हे ऐकुनी अप्सरा सुंदरी म्हणे गुरवा तू चिंता न करी. 16 सोमवार व्रत निर्धारी करिता व्यर्था जाईल. मग तो उठोनी पूजा करी कर जोडूनी विनंती करी, माते हे व्रत झट करी मज उकलुनी सांगिजे. अप्सरा म्हणे अवधारी तू सोमवाराचे व्रत करी दिवसा असावे निराहारी सायंकाळी पावतो. मग त्या दिवशी सायंकाळी सागर पूजावा चंद्रमोळी धूपदीप इत्यादी सकळी षोडशोपचारे पूजावा. मग अर्धशेर कणिक घेईजे त्याचे भाग अंगारे 3 कीजे. घृत गुळे सहित भक्षिजे लवणारहित जानपा. ऐसे 16 सोमवार व्रत चालविजे यथास्थित. हे जाहलिया समाप्त 17वे सोमवारी करावे. कैनिक घेईजे 5 शेर त्याचे भाग अंगारे समग्र घृत गुळेशी परिकर चुरमा तयाचा करावा. तो चुरमा देऊळी न्यावा भावे चंद्रमोळी पूजावा. तिसरा भाग अर्पावा सदाशिवाशी ते धवा. दुसरा भाग देऊळी वाटीचे उरला एक घरा आणीजे तो आपण स्वतः भक्षिजे कुटुंबा समवेत आदरे.
अप्सरा म्हणजे अवधारी, गुरुवा हे व्रत तू भावी करी. कुष्ठ जाईल निर्धारी, सत्य सत्य ते वाचा. ऐकता गुरव धरिता जाहला, अंतकरणापासूनी आचरला. पूर्वदशा अंग पावला, समाप्ती होता कुष्ठ जाय. यापरी एके दिनी ईश्वर पार्वती मिळोनी फिरत फिरत मागु त्यानी त्याच देऊळी पातली. पूर्वी गुरवासी शाप दिधला, ते स्मरण झाले पार्वतीला. साक्षेपे पाहुनी गुरुवाला, तव कुष्ठ अंगी दिसेना. पार्वती पुसे गुरुवाप्रती, तुझे कुष्ठ गेले कवने रीती. एरू बोले यथार्थ निगुती, श्रेष्ठ व्रताशी आचरलो. 16 सोमवार व्रत करोनी, तोषविली शिव भवानी. त्यांची एक कृपा अवलोकुनी, अंगीचा कुष्ठ लोपला. उमा ऐकुनी आश्चर्य करी, एवढी या व्रताची थोरी. मी हे व्रत आचरीन निर्धारी, षण्मुख रुसला म्हणून या. मग ही मन गजा व्रत आचरी, पूर्ण व्रताचे अवसरी. स्वामी कार्तिक मनी विचारी, मातेशी रुसणे अयोग्य. स्वामी उठोनी तत्काळी, धावूनी आला मातेजवळी. पाहुनी उमा संतोषली, आनंद चितीन समाये. स्वामी बोले जननीसी, माझे मनीन राहावे तुझपाशी. म्हणून असता अरण्यवाशी, दिवस काही लोटले. आता उद्भवली कल्पना, जावे मातेच्या दर्शना. ऐसी व्हावया मनकामना, कारण काय सांगिजे. मग शैलजा म्हणे पुत्र श्रेष्ठा, 16 सोमवार धरुनी निष्ठा. तेने तुझ जाहली उत्कंठा, माझे भेटीची सत्यपये. ऐकुनी व्रताचे महिमान, स्वामी बोले स्वये आपण. जननी व्रत हे मी करीन, मन कामना चित्ताची सांगतो. माझा मित्र एक ब्राह्मण, देशांतरे गेला बहुदीन. त्याची भेटी व्हावया लागून, इच्छापोटी वसतसे. या उद्देशे स्वामी कार्तिक व्रत आरंभिले देख. संपूर्ण होता तत्काळिक फळादेश पावला. रम्यवनी सहजगती स्वामीने देखिला पंथी. मित्र ओळखोनी ब्रह्ममूर्ती अष्टांग भावे भेटला. विप्र नवल करी चित्ता, स्वामी प्रती होय पुसता. तुम्ही आम्ही मार्गी चालता, भेटी उभयता नवल हे. मित्राशी म्हणे शिवसूत, मी व्रत आचरलो अद्भुत. तेने तुझी भेटी सत्य अकस्मात पै जाहली. द्विज म्हणे चमत्कार व्रताचा, तरी मी करीन काया वाचा. मज स्वार्थ आहे लग्नाचा, म्हणून मज सांगिजे.
शिवसुत सांगे यथाशक्ती तेची ब्राह्मण धरे चित्ती. व्रत चालवी यथा निगुती विदेशी गमन करीतसे. व्रत होताची संपूर्ण विचित्र कर्माची गती गहन. मार्गी एक नगर शोभायमान रम्य अपूर्व देखिले. तेथील राजा पुण्यपवित्र, त्यास एक कन्या सुंदर. तिचे मांडिले स्वयंवर पण दुर्धर करोनी. मिळाले राजे अति अद्भुत 18 वर्णादी समस्त. तया माझी द्विजनाथ ते कौतुक पाहू पातला. राये हस्तिनी शृंगारुनी तिचे सोंडी माळ देऊनी. यथाविधी करुनी मंडळा माझी सोडली. ती हस्तिनी फिरत फिरत आली जेथे द्विजनाथ. गळा माळ घालूनी त्वरित गजमस्तकी बैसविला. पाहुनी राजा आनंदघन सुख सोहळा लग्न विधान. करुनी वधूवरे दोघे जण स्वगृहाशी बोळविली. उभयता एक चित्ते करुनी नांदत असता आपुले सदनी. प्रभुत्व पावली राजनंदिनी पूर्ववृत्तांत जाणविला. एकांतस्थळी समाधानी उभयता असता सुख सदनी. निवांत समय पाहुनी राजकन्या प्रश्न करी. मार्गस्थ असता द्विजोत्तमा मी कैसेनी प्राप्त जाहले तुम्हा. कोणत्या सुकृत्याचा महिमा हे मज लागी सांगिजे. द्विज म्हणे हे एक विचार. व्रत केले 16 सोमवार. त्या पुण्ये मज साचार भार्या प्राप्त जाहलीस. राजकन्या आश्चर्य करी व्रत ऐकले नवलपरी. हे आचरोनी निर्धारी चमत्कार पाहुयाचा. धरोनी पुत्राची कामना व्रत आरंभिले जाना. सुफल होताच सुपुत्र रत्न सदाशिवे दिधले. शतायुषी आणि शुचिष्मंत ज्ञानी अनुभवी आणि विरक्त. पुण्यशील प्रतापवंत पितुसेवेसी सादर जो. आज्ञापाळक पुत्र जाहला देखोनी द्विज संतोषला. म्हणे या व्रताचा प्रताप आगळा तो मज वर्णिला न जाय. पुत्र ज्ञान दशेशी येता. माते लागी होय पुसता की सर्व गुण संपन्नता प्राप्त कैसेनी तुम्हा ते. माते म्हणे पुत्रराया उत्तम शिवव्रत करुनिया. शूलपाणी तोषुनिया मनकामना पुरविली. पुत्र म्हणे माते लागुनी हे व्रत सांगे कृपा करुनी. भक्तिभावे आचरुनी कामना पूर्ण व्हावया. माझी मनीचा इत्यर्थ राजासनी बैसावे त्वरित. क्लेशरहित दुःखरहित काही सायास न करिता.
मातेशी पुसोनी व्रत विचार, यथोक्त आचरे द्विजवर. तव एके नगरी राजा थोर, वृद्धापकाळ तयाचा. तयाशी पोटी पुत्र संतान नसता एक कन्यारत्न. तिजलागी व्रत विचारून ब्रह्मनंद नेमिला. कन्या अर्पुनी साचार विधियुक्त केले स्वयंवर. राज्य देऊनी समग्र पदी आपुले नेमिला. ब्राह्मण राज्य करू लागला, व्रतसंकल्प पूर्ण जाहला. तव 17वा सोमवार आला, स्त्रियेशी सांगून पाठविले. कणिक 5 शेर घेऊनी, त्याचे 3 अंगारे करुनी, तूपगुळाचा चुरमा करुनी सत्वर देऊळी पाठविजे. तिने ऐकुनी समाचार, म्हणे एवढा राजा थोर, देऊळी चुरमा नेता विचार, थोरपण कैसे निवाटे. 500 रुपये तबकी भरुनी पाठविले देऊळा लागोनी. तेने व्रत भंगिले तक्षणी, शूलपाणी क्षोभला. शिव म्हणे राजाला, तुझे स्त्रीने व्रतभंग केला. राजा लागी क्षय आला, प्रत्यय येईल तुझ लागी. तू या स्त्रीशी घरी ठेविता, सर्व क्षय होईल तत्वता. तुझे राज्य रक्षणे आता, तरी स्त्रीस सर्वथा ठेवू नको. मग बोले प्राचीन प्रधान, तिचे बापाचे राज्य असून तिची द्यावे काढून, हे तव निंद्य आम्हा ते. ईश्वर बोले प्रधानाशी, तरी तू होईल अधमराशी. राज्य बुडेल निश्चयेसी, स्त्रीशी घरी ठेविता. मग उभयवर्गी विचार करुनी, राजकन्या दिधली काढूनी. ती चालली दीनवदनी, बहुत खेद करीतची. दुःखित मानसी चिंताक्रांत, चरणी चालली दूरपंथ. नगर देखिले अकस्मात, माझी सुंदर प्रवेशली. दुर्बळ म्हातारीचे घरी, तेथे राहिली राजकुमारी. म्हातारी म्हणे एक नारी, ऐक काय तुझ प्रती सांगते. चिवटे आणावी विकोनी, तुझ मी काही देईन साजनी. अवश्य म्हणोनी राजनंदिनी, चिवटे विकून निघू लागे. शिरी चिवटे ठेविली बांधून, अकस्मात अद्भुत प्रभंजन. वारियाने चिवटी गेली उडोन, आली परतून घराशी. म्हातारीस म्हणू लागली की चिवटे अवघी उडाली. मग म्हातारी काय बोलली, तू जाय शीघ्र येथोनी. तेथून राणी चालली, तेलियाचे घरी राहिली. तेथेही होणार गती जाहली, ते चतुरी परिसीजे. 4 घागरी भरुनी तेलियाने ठेवल्या होत्या तेलाने. तिने पाहता रितेपणे तेल अवघे उडाले. मग तेली म्हणे झटकरी, तू जाय आता कृपा करी. तू असता आम्ही भिकारी होऊ ऐसे वाटतसे.
तेली मनी आश्चर्य करी ते लुडाले कैशापरी. ही बाई येताच घरी हिच्याने नाहीसे दिसतसे. तेली याने बाहेर घातली ती नदी तीरी चालली. तव नदी सर्व आटोनी गेली पाप योगे जाणपा. मग ती हिंडे वनात तव सरोवर देखिले अकस्मात. जळ निर्मळ उचंबळत पाहुनी संधी पातली. दृष्टी पडता जळावर माझी किडे पडले समग्र. आसमंतीचे गुराखी सत्वर गायी आणिल्या जळप्राशनार्थ. मुले जळप्राशन करीती तव किडे देखिले अवचित्ती. हेही जळ त्यागून जाती किडे पडले म्हणूनी. गोसावी राहत होता वनी तो आला उदका लागुनी. एकटी पाहून राजनंदिनी घेऊन गेला आश्रमा. गोसावी बोले तिज लागून तू मज लागी कन्ये समान. तुझ नाही अन्न वस्त्राची वान स्वस्थ चित्ते राहावे. मग तेथे राहिली सुंदरी घरधंदा सर्व करी. व्रतभंगाची ऐसी थोरी नाना दुःख भोगवीतसे. अनोदकाशी हात लाविता त्या माझी किडे होती तत्वता. पाहुनी गोसावी चित्ता आश्चर्य करू लागला. आता कवन उपाय करावा आईचे पदरी कोण दोष जाणावा. काही एक यत्न करावा जेणे परिहार होईल. मग आरंभिले अनुष्ठान तेने शिव झाला प्रसन्न. माग म्हणे वरदान जी का अपेक्षा तुझे मनी. मग गोसावी विनवी ईश्वरास हिचे पदरी काय आहे दोष तो मज सांगिजे अवश्य कृपा करुनी स्वामिया. शिव म्हणे 16 सोमवार व्रत इने भंगिले माझे सत्य. त्या दोषास्तव दुःख प्राप्त दशा ऐशी जाणपा. गोसावी म्हणे उमापती तू कृपाळू होऊनी निश्चिती दोष परिहारोनी महासती पूर्वस्थिती करावी. शिव म्हणे 16 सोमवार केलिया इचे दोष पावती विलया. ही निर्दोष होऊनिया आपुल्या स्वामीस भेटेल. ऐसे बोलोनी शूलपाणी गेला आपल्या स्वस्थानी. व्रत करीती जाहली कामिनी काय एक दिवस. तव तिचे भ्रताराशी स्मरण जाहले बहुता दिवशी. स्त्री कोठे असेल वनवासी शोध तिचा करावा. देशोदेशी हेर पाठवले हिंडत हिंडत त्या वनाशी आले. त्यांनी राजस्त्री येथे ओळखिले मागो लागले गोसावियासी. तो काही न बोले वचन हेर गेले परतोन. राजापाशी व्रतमान सांगता राजा हर्षला. आपण आणि प्रधान दोघे चालिले न लागता क्षण. थोर समारंभे घे येऊन मृदुभाषणे समाधान. योगेश्वर तोषविला म्हणे राजेंद्रा अवधारी. माझी कन्या हे निर्धारी आजवरी पाळिली माहेरी आता तुम्ही पाळीजे. ऐसे बोलूनी ते अवसरी सती दिधली राजाचे करी. राजा उठोनी नमस्कारी गोसावियासी तेधवा. आपली स्त्री हाती धरुनी बैसविली सुखासनी. आपण तुरुंगी आरूढुनी निज नगरा परतले.
वाजत गाजत आपुल्या स्थळा येऊनी महोत्सव केला. दान दक्षिणा ते वेळा देऊनी ब्राह्मण तोषविले. राजा राणीची भेट जाहली, आनंदे राज्य करू लागली. सकळ प्रजा आनंद पावली, महिमा अगाध नेनवे. दोष दरिद्र क्लेश संकट निवरील क्षणार्धे. जो कोणी मनकामना धरून आदरे व्रत करील संपूर्ण, त्याचे मनोरथ होतील पूर्ण शिवकृपेने सत्यत्वे. म्हणे राघव व्यंकटेश साचार, मजसी जाहला चमत्कार. भाव धरिल्या सार सर्व कामना सिद्ध होती. आरोग्यवृद्धी आणि धन, पुत्र पौत्र कन्यारत्न, इच्छिले इच्छा परिपूर्ण व्रत करिता पावेल. 16 सोमवार कथा अनेक, श्रवण पठन करिता देख. त्या प्रसन्न उमानायक निसंशय जाणपा. श्री व्यास विनवी श्रोतियांपती, ही कथा पूर्वापार निश्चिती. नूतन नव्हे कवन कल्पिती, चतुरी सत्य जाणीजे. इति श्री 16 सोमवार कथा संपूर्ण. श्री शंकरार्पणमस्तु.